भाऊंनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त करत असताना येणाऱ्या 4 तारखेला आपल्याला मशालचं बटन दाबायचं आणि एक इतिहास घडवायचा. 26 तारखेला, 26 एप्रिलला आपण मशालचं बटन दाबून सन्माननीय भाऊंना प्रचंड मताने विजयी करायचा. यानंतर मी विनंती करतो युवा स्वाभिमान महाराष्ट्राचा सन्माननीय रोहित दादा यांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी यावं. सन्माननीय रोहित दादांसाठी दोस्त से कोई वास्ता नहीं होता, डराने के लिए ईडी का रास्ता नहीं होता. मैं शरद पवार साहब का चेला हूं, इसे डराना इतना आसान नहीं होता. सन्माननीय रोहित दादा पवार.
बुलढाणा लोकसभा याच्या प्रचारासाठी तुम्ही आम्ही सर्वजण मिळून इथं या सभेसाठी आलेलो आहोत आणि आपल्या सर्वांचे या लोकसभेचे उमेदवार तसंच तुमच्या सर्वांचे भावी खासदार हे नरेंद्र भाऊ खेडेकर यांनी आत्ताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. आवर्जून तुमच्या सर्वांशी चर्चा करण्यासाठी तसंच तुम्ही ज्या पद्धतीचा प्रचार करत आहात तो खूप ताकदीने करत आहात आणि तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी इथे उपस्थित असणारे आमचे मित्र आदित्यजी ठाकरे, जे तुमच्या सर्वांचा आवाज बनून विधान परिषदेमध्ये सामान्य लोकांचे हिताचे प्रश्न हे सातत्याने मांडत असतात, असे आमचे मार्गदर्शक अंबादासजी दानवे साहेब, ज्यांचं मगाशीच भाषण झालं. भाषण तर जबरदस्त होतच, शेवटची कविता मात्र कदाचित आपण सर्वजण गेल्यानंतर सुद्धा तारारा तारारा तुम्ही कराल अशा सुषमाताई अंधारे, माझ्याबरोबर इथं उपस्थित असणारे आदिवासी नेते माझे मित्र सुनीलजी भुसारा, तसंच विधिमंडळामध्ये आपल्या मतदारसंघाच्या लोकांच्या हिताचे प्रश्न मांडणारे आमचे मित्र नितीनजी देशमुख साहेब, तसंच हर्षवर्धनजी सपकाळ, राजेशजी एकडे, नानाभाऊ कोकरे, राहुलजी बोंद्रे, तर जयश्रीताई शेळके, आशिष भाऊ रहाटे, विजय भाऊ अंबोरे, प्रसन्नजीत भाऊ पाटील, संजय भाऊ राठोड, ज्योतिताई खेडेकर, रविकांतजी वरपे, नरेशजी शेळके, संगीताताई संगीतराव बोकळ, सविताताई वाकेकर, तसंच उपस्थित असणारे सर्वच मान्यवर पदाधिकारी, मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, इथं पत्रकार व या ठिकाणी न डगमगता स्वाभिमानासाठी लढणारे, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढणारे, इथं उपस्थित असणारे सर्वच स्वाभिमानी कार्यकर्ते आणि नागरिक, तुमचं वातावरण तर भारी आहेच. तुम्ही ज्या संख्येने इथं आला आहात ती संख्या बघून आणि भाषणाला जो प्रतिसाद तुम्ही सर्वजण देत आहात याच्यावर एकच गोष्ट कळते की तुम्ही स्वतः स्वाभिमानीने इथं आलेला आहात. भाजप आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांसारखे नाही तर ज्या पद्धतीने ते इतर लोकांना भाड्यावर आणतात तसं इथं असणारी आमची जनता नाही. आता तुम्ही स्वाभिमानी आहातच, पण तुमचा आवाज सुद्धा आता आपल्याला बघायचा आहे. त्यामुळे मी घोषणा दिल्यानंतर त्याला प्रतिसाद किती मोठ्या आवाजात तुम्ही इथं देताय ते आपण बघू. आपले नरेंद्र भाऊ तर खासदार आजच झाले आहेत, पण जेवढ्या मोठ्या आवाजामध्ये तुम्ही प्रतिसाद द्याल आणि जेवढा मोठा आवाज तेवढ्या शक्तीने तुम्ही त्यांचा प्रचार करा, लोकात जाल, त्यानंतर त्यांची लीड 1-1 लाखाने 100% तिथं वाढलेली आपल्या सर्वांना बघायला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराज के, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, संत गजानन महाराज की. जबरदस्त आवाज आहे. म्हणजे विजय असो, विजय असो, हेच हेच हीच ताकद आपल्याला ठेवायची. तीन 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 लाखांनी, तीन तीन लाखांनी आपले उमेदवार आता निवडून आलेले आहेत. एवढा आवाज आणि शक्ती आहे, पण इथंच नाही, आपापल्या गावामध्ये जाऊन तिथं असणाऱ्या बूथवर सुद्धा आपल्या सर्वांना लक्ष ठेवायचं.
ठेवणार का नाही ठेवणार? जेवलाय का नाही जेवला? आपल्या घरचंच जेवण जेवलाय ना? मला इथं कळालंय काही लोक नातेवाईकांच्या लग्नामध्ये कंट्रोलचं धान्य वापरतात, असं तर नाही ना आपलं काय इथं? अरे काय पद्धत, ह्या गोष्टी ऐकल्यानंतर मलाच कुठेतरी वाईट वाटायला लागलं. म्हणजे खासदार तुम्ही आहात आणि अशा पद्धतीच्या गोष्टी तुमच्याबद्दल तिथं आम्ही ऐकत असू तर हे योग्य नाही. स्वस्त धान्य दुकानाचं धान्य हे सामान्य लोकांसाठी असतं, या मोठ्या मोठ्या लोकांसाठी नसतं. पण काय आपल्या खासदाराला हे कळेल नाही कळेल हे आपला कसं, कारण ते थोड्याच दिवसात माजी खासदार होणार आहेत हे आपल्या सर्वांना तिथं माहिती आहे. ही भूमी कोणाची आहे? राष्ट्रमाता जिजाऊंची. ही भूमी कोणाची आहे? संत गजानन महाराजांची. ही भूमी कोणाची आहे? संत चोखोमेळांची. ही भूमी कोणाची आहे? ताराबाई शिंदेची. ही भूमी कोणाची आहे? तर स्वाभिमानी नागरिकांची, म्हणजे तुमच्या सर्वांची आहे. मग मला तुम्हा सर्वांना विचारायचंय, ही भूमी गद्दारांची आहे का? मग जर या भूमीतल्या लोकांनी त्यांना निवडून दिल्यानंतर जर विचाराला गद्दारी करत असतील, पक्षाला गद्दारी करत असतील, तर त्यांची त्यांना जागा दाखवून द्यायची का? नक्की का? ठरलंय का आपलं? आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने जगणारी माणसं आहोत. तुम्हा आम्हा सर्वांना स्वाभिमान फार महत्वाचा आहे. खरं तर या भूमीमध्ये अनेक वेळा मी आलेलो आहे, मा जिजाऊंचं दर्शन घेतलंय, तिथं येऊन एक प्रेरणा घेत असतो. संघर्ष करायचा आहे, संघर्ष कोणासाठी करायचा आहे त्या भूमीमध्ये गेल्यानंतर हे आपल्याला कळतं. आणि त्यांची ही भूमी आहे, त्यांच्या विचाराने प्रेरित झालेली भूमी आहे. त्यामुळे या भूमीमध्ये हे इलेक्शन जे होते त्या इलेक्शनवर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हे इलेक्शन चांगलं व्हावं आणि आपला उमेदवार चांगल्या मताने निवडून यावा यासाठी जेवढे हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जबाबदार आहेत, इथं असणारी स्वाभिमानी जनता सुद्धा जबाबदार आहे. खरं जर आपण बघितलं तर ज्या ज्या संतांबद्दल आपण बोलतो, जे जे सर्व महान संत होऊन गेले त्या काळामध्ये सुद्धा चांगला विचार पुढे जावा यासाठी ते सर्व प्रयत्न करत होते. पण त्या काळामध्ये एक विचार असा होता, कुठेतरी त्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न तो विचार करत होता. तो कुठला विचार? तर अनाजी पंतांचा विचार. हा संतांच्या काळामध्ये सुद्धा होता.
छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा जर तुम्ही बघितलं तर त्या काळामध्ये अनाजी पंतांचा जो विचार होता तो अडचणी तिथं आणत होता. छत्रपती संभाजीराजे असतील, महात्मा फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, त्या त्या काळामध्ये हे जे अनाजी पंताचा विचार आहे तो तिथं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. खऱ्या अर्थाने आज जर आपण बघितलं तर आज राजकारण ज्या लेवलला चाललंय, खालच्या पातळीला चाललंय, आणि त्याचं मुख्य कारण जर असेल तर अनाजी पंतांचा आजचा विचार. संस्कृती आपण सर्वांनी बघितली तर लोकांना काय पाहिजे, कष्टकऱ्यांचे प्रश्न, या सर्व गोष्टींवर पूर्वीचं राजकारण होत होतं. पण आज ही जी दिल्लीत बसलेली महाशक्ती आहे ते कुटुंब फोडतंय, पार्टी फोडतंय. आणि काय लेवलचं राजकारण तुम्ही घेऊन चाललेला आहात आणि तुम्ही टीका काय करताय? तर मोठ्या मोठ्या नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही टीका करता, हे नाही पटत आम्हाला. तुम्हाला पटतंय का? अहो, आदरणीय पवार साहेबांनी जी पार्टी चालू केली, ज्या पार्टीच्या माध्यमातून या परिसरामध्ये असणाऱ्या, या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्वसामान्य लोकांसाठी त्या पार्टीने आणि साहेबांनी काम केलं, त्या पवार साहेबांचं कुटुंब तुम्ही फोडलं, तुम्ही पार्टी फोडली. तसंच बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी शिवसेना, ओरिजिनल शिवसेना जी काढली होती, ती मराठी अस्मिता टिकवण्यासाठी त्यांनी काढली होती, ती तुम्ही फोडली.